शिवान ताजी ताजी तर प्रॉन्स मोठा बघा किती आहे. पापलेटांची साईज पण बघू शकता. आता हे बघा पापलेट.
एडा.
काय बोलता याला?
एडा एडा चिंबडा, सबसे बडा एडा.
बर्फांचा आहे मित्रा.
नाही नाही, ताजा आहे ताजा.
पापलेट आणि शिवांड. तर मित्रांनो नमस्कार, मी श्री कोहली आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो पंधरा दिवस झाले आणि पंधरा दिवसानंतर आपली ही व्हिडिओ येते आणि आज तुम्हाला मी नेणार आहे आपल्या करंजा जेटीवर, कारण आता करंजा जेटीवर झालेला आहे मावऱ्याचा बाजार सुरू. पण किंवा तीन दिवस झाले आपल्या करंजा जेटीवर मावऱ्याचा बाजार सुरू झालेला आहे, ससून डॉक सुरू झालेला आहे आपला करंजा जेटीवर आणि तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे तिथला बाजार आणि मावऱ्याची प्राईस किती आहे, कमी आहे की जास्त आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. मी तुम्हाला नेणार आहे तिथेच करंजा जेटीवर. बघा कशा प्रकारे आपला बाजार होतो करंजा जेटीवर. तर चला जाऊया आपण डायरेक्ट आता करंजा जेटीवर. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण डायरेक्ट भेटूया करंजा जेटीवर, तुम्हाला दाखवते आपला बाजार कसा. बघा इथून मार्केट भरते, आपल्याला तिथं जायचं आहे आणि आपल्यासोबत आज आहे कौशल पाटील. आता आपण डायरेक्ट टाइम न वेस्ट करता तिकडे जाऊ आपण.
जाऊया, चला मग.
ते बघ तिथं आपला मार्केट भरतंय, तर चला डायरेक्ट तिथंच जाऊ. बघते आपण आता आलेलो आहे करंजा जेटीवर, मावऱ्याचा बाजार होतोय त्या जेटीवर आपण आलेलो आहे. आणि आपल्यासोबत आज आहे कौशल पाटील आणि तो पण आज व्हिडिओ काढायला आलेला आहे बाजारासाठी.
नमस्कार मंडळी, करंजा ससून डॉक सारखा आहे, पूर्ण मच्छी मावरा भेटते. तर आज तुम्ही ही व्हिडिओ बघा, दोघांच्या पण चॅनलला येणार आहे.
कौशल पाटील. आणि कसा वाटला आज बाजार? आता आपण स्टार्टिंग नाही केली, आताच चालू करू आपण.
बाजार अजून चालू आहे, बाजार भराचा चाललाय हळूहळू. आप- सर्व मावरा येते, सेटअप करताना ते आता. चला मग तुम्हाला दाखवूया.
बघा पहिलाच आपला मार्केट भरलेला आहे आणि नितीशचा पप्पा आहे आणि त्यांच्या लाच आलेला आहे. आणि काका काय काय मग आज?
मच्छी सर्व आहे, पापलेट आहे, कोलंबी आहे.
आणि मग आपला जो बाजार आहे तो कधीपासून स्टार्ट झाला?
हा इथं चालूच आहे, जवळजवळ नऊ दहा दिवस झाले इथं चालू आहे.
चालूच आहे आणि तेरा तारखेपर्यंत आहे ना?
पंधरा तारखेपर्यंत.
पंधरा तारखेपर्यंत आहे. मग तुमच्या बोटीवर काय काय मच्छी?
कोलंबी आहे, बांगडा आहे, पापलेट आहे,
आणि सगळा फ्रेश ना आणि ताजा ताजा.
एकदम फ्रेश.
आणि मित्रांनो बघा तुम्हाला दाखवतोय. आणि इथं आपला मित्र आहे नितीश. दादाचं नाव काय?
स्वप्नील कोहली.
आणि मित्रांनो हे बघा शिवांड.
तर आता
आणि मित्रांनो हे बघा शिवांड ताजी ताजी. आणि आपला दादा काय नाव?
हे आमच्या नाची घे नवीन आता आहे आमची.
आणि सगळे आता बसले ते बघा. किंमत पण सांगा पाटीची.
काठ बांगडा आहे नाको काय पाटे पाचशे रुपये पाटे आहे काठ बांगडा.
आणि मित्रांनो हे बघा बागऱ्याची पाटी पाचशे रुपये आहे.
हे काय किलो? तेराशे रुपये किलो आहे.
आणि मित्रांनो पापलेटांची साईज पण बघू शकता. किती किलोचा असेल हा?
हे किलो
का किलोला तीन. आणि ताजा ताजा हे बघा पापलेट हजार रुपये ना.
तेराशे. हे बाराशे रुपये आणि हे हजार रुपये.
अजून काय नितेश
अजून चैती कोलबी आहे, मुशी आहे, शिंगाला आहे, शिंबोरी आहे, पाकाट आहे, आंबाड आहे.
आपल्याला किंमत सांग ना याची.
तीनशे रुपये किलो.
पाटी
नाही,
अडीचशे रुपये किलो, अडीचशे रुपये
केजीचा भाव.
आणि किलो मित्रांनो तीनशे रुपये आहे. आणि शिंगाला
आठशे रुपये, आठशे रुपये.
आठशे रुपये पाटी.
आठशे रुपये पाटी. आणि आणि मोरीची काय किंमत आहे दादा? आठशे रुपये. आणि बघा पाकाट नाकवाने पकडल्या हातात पापलेट आणि शिवांड
मित्र पण आलाय श्री कोली व्हिडिओ काढण्यासाठी.
एकदम ताजी ताजी आहे.
काय श्री,
कसा वाटला मग आमच्या गावचा बाजार?
एक नंबर बाजार आहे भाई, खतरनाक. मावरा पाहिजे असेल सस्ता.
मंडळी बघा पाकड बघा कसला दादा, नाव काय पाकटाचा या?
बॉलर बॉलर काय बोला बॉलर बॉलर.
बोला. बर्फांचा आहे मित्रा.
नाही नाही, ताजा आहे ताजा.
आणि मित्रांनो बघा
बर्फांचा नाही.
ताजा आहे ताजा.
ताजा आहे ताजा.
हा.
बघा नितेशांची लाच आहे इथं, तुम्ही व्हिजिट करा, मावरा घ्या, सर्व स्वस्त मिळून आणि कमी पण करून देईल.
बोलव त्याला.
आणि श्री कोलीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद. हे बघा सगळा ताजा ताजा मावरा आहे. कर हात कर. मंडळी हे बघा तुम्ही बघताव मोरी चिंबरा. दादा नाव काय?
जैनराव.
आणि ही कशी मग पाटी कशी दिली मोरीची?
हजार रुपये, हजार रुपये.
हजार रुपये. चिंबोरा उकुल ना यो कसला आहे?
अरे एडा एडा
काय बोलता याला?
एडा एडा चिंबडा, सबसे बडा एडा.
किती आहे यो?
अर्धा किलो.
आणि अर्धा किलोचा बघू शकता मित्रांनो. हे बघा मोरी चिंबोरा. उलटा कर दादा. खावाला कसा लागतंय एकदम.
भारी.
सोटची काय पाटीची किंमत?
पाचशे रुपये किलो.
मित्रांनो पाचशे रुपये किलो. आणि तिथं वाकते आणि वाकतींची काय हजार रुपये. हे बघा आंबार बघतोय तुम्ही, ओले आंबार सर्व. यो कसला आहे?
सौंदर्य मावरा.
सौंदर्य.
सौंदर्य मावरा आपण खाला नाही कदा, तर तुम्ही ट्राय करू शकताय. बघा दादांकडे या. त्यांच्या इथं काका नाव काय तुमचा? आणि सचिन कोहली. आणि त्यांच्या इथं आहे हे बघा पापलेट. भाव काय आहे?
बाराशे रुपये.
बाराशे रुपये. आणि मित्रांनो बघा ताजा ताजा आपला पापलेट बाराशे रुपये किलो. सर्व फ्रेश मावरा आहे. आणि इथं नल ना
हा गोटी
गोटी बोलतात, कचरी कोलबी.
चौटी
किती रुपये प्राइस आहे किलोची?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. आणि तुम्हाला दिसतं मित्रांनो एकच हलवा आहे, सर्व हलवा संपला ना,
हा संपलं.
बघा सर्व हलवा संपलेला आहे. तुम्ही बघताय दुसरे इथं आला आता. आणि बघा Tiger Prawn मोठा बघा किती आहे, हे बघा किती मोठा Tiger Prawn. सोड बोलतात सोट, आणि नॉर्मल सोट. आता आपल्या मित्राच्या होडीवर आलेलो आहे हे बघा. आणि बघा त्यांच्या इथं आता काय काय, दादा आपल्याला माहिती सांगेल काय काय त्यांच्या इथं. नाव काय तुझं?
माझं नाव विनायक घरत.
मग काय काय आज तुमच्या इथं?
टायनी आहे, चौकी आहे,
आणि मित्रांनो टायनी चैती कोलबी आहे. आणि मग पाठीची किंमत काय किलोची?
ही पाटी आहे सातशे रुपये.
आणि सातशे रुपये टायनी कोलबी सातशे रुपयाची, सातशे रुपये किलो नाही का पाटी? आणि हे बघा ही सर्व टोपली तुम्हाला सातशे रुपयां भेटून जाईल टायनी कोलबीची. आणि याची चैतीची काय आहे?
दोनशे रुपये किलो आहे, चौदाशे रुपये पाटी.
आणि दोनशे रुपये किलो आणि चौदाशे रुपये पाटी. बघा आणि आलात तरी आहे बघा आपल्या मित्राची बोट आहे. आणि बघा मित्रांनो सर्व ताजे ताजे आहेत. मित्रांनो हे बघा तुम्ही हलवा हलवा बघता हो. माझा हलवा किंमत काय?
पाचशे.
पाचशे रुपये किलो. मयूर कोळी. आणि काय काय दादा सांग आपल्याला पहिला, आणि त्याची किंमत पण सांग.
हे पाचशे किलो,
आणि पाचशे रुपये किलो हलवा.
हजार रुपये वाटी.
आणि हजार रुपये पाटी कसली आहे?
सौंदर्य हा पतेरो
सौंदर्य. आणि यो आणि मित्रांनो पत्तर हजार रुपये त्याची,
याचे पंधराशे.
पंधराशे. आणि यो हलवा छोटा हलवा. आणि यो का आहे
वरस ही वरस वरस हिला काट बाका असतात.
वरस. आणि खावाला कसे लागते मग?
आम्हाला एक नंबर टेस्ट भरायला.
एकदम लागते भारी.
येऊ किती? हजार रुपये,
ना एक किलो असे शंभर दोनशे.
शंभर रुपये किलो.
ही दोन हजार रुपये पाटी.
ही.
सौंदर्या
सौंदर्य
आणि मित्रांनो हे बघा सौंदर्या दोन हजार रुपये पाटी.
हे सौंदर्या.
आणि मंडळी आत्ताच आपण मार्केट एक्सप्लोअर केला, एकदम मस्त मार्केट होता आपला करंजा जेटीवर. आणि हा मार्केट आता पंधरा तारखेपर्यंत आहे.
आहे.
जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की विजिट करा सर्व
आणि मित्रांनो, मच्छी पूर्ण फ्रेश आहे, ताजी ताजी. जर तुम्हाला पाहिजे असेल तर पंधरा तारखेपर्यंत हा स- करंजा ससून डॉक चालू आहे.
मार्केट. हां,
तर तुम्हाला पाहिजे असेल नक्की भेट द्या इथे.
तर मित्रांनो नक्की भेट द्या. आणि आज सोबत आपल्या कौशल पाटील पण होता, त्याच्या पण यूट्यूबद्वारे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल, कौशल पाटील ब्लॉग.
हो, आणि श्रीचा पण भेटणार आहे तुम्हाला.
आणि सबस्क्राईब करा आपल्या भावाला.
धन्यवाद.
तर कसा वाटला आजचा आपला म्हणजे करंजा जेटीवरचा मार्केट?
हा एकदम मजा आली. फुल मावरा होता आणि हळूहळू मावरा काढत होते. अजून पंधरा दिवसपर्यंत मावरा भेटेल तुम्हाला बघायला. आणि नक्की आणि विजिट द्या.
आणि मित्रांनो हा मार्केट आहे तो चारला भरतोय संध्याकाळी.
हम्म, सक संध्याकाळी चारला भरते.
आणि मित्रांनो जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
करायला विसरू नका.
आपण लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चला.